ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
गेल्या दोन तीन दिवसांपासून पारनेर सुपा या राज्यमार्गावरील शंभर ते दीडशे वर्ष पुरातन विशाल अशा वडाच्या झाडांची कत्तल करण्यात येते असं प्रथमदर्शनी दिसून येतं. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्येच या रस्त्यावरती असणारे वड, पिंपळ, आंबा या वृक्षांची कत्तल करण्यात येऊन रस्त्यावरती एकही झाड दिसणार नाही. तसेच महिलांना वटपौर्णिमेला पूजा करण्यासाठी वड देखील दिसणार नाही अशी परिस्थिती आहे. पारनेर सुपा मार्गावरील सुरू असलेली बेसुमार वृक्षतोड ही पोटाला पीळ आणणारी आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याचे सौंदर्य वाढवणारी आणि निसर्गाचे संगोपन करणारी ही झाडं रस्त्याच्या रुंदीकरणाच्या नावाखाली कापली जात आहेत. मोठमोठी वृक्ष आडवी करून त्यांचा नायनाट केला जातोय. मात्र याला कोणीही विरोध करताना दिसत नाही. निसर्गाचा ऱ्हास होतोय, ऑक्सिजनची कमतरता भासते, पर्यावरण धोक्यात आलंय. अशाही परिस्थितीमध्ये मोठ्या वृक्षांची कत्तल होणं ही पुढील पिढीसाठी धोकादायक आहे. मात्र याकडे शासन आणि प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या बाबींकडे लक्ष वेधून आता माणसा जागा हो आणि तूच एकतरी झाड लाव. हे झाड आपल्याला ऑक्सिजन देणार आहे, आपलं जीवन वाचवणार आहे. हे झाड आपल्याला काहीच मागत नाही, तर ते आपल्याला सदैव काही ना काही देतच असतं, असा संदेश देण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक वृक्षमित्र संस्था यांनी आता लक्ष देणं आवश्यक आहे. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.